आज आपण मस्त पापडाची भाजी बघणार आहोत. हे इथं मी उडदाचे पापड घेतले, 4 ते 5 पापड आपल्याला घ्यायचे. आता यांना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मी डायरेक्टली गॅसवर भाजते. तुम्हाला जर भाजता येत नसेल तर तुम्ही तवा ठेवून तव्यावर छान असं रुमालाची घडी घालून मस्त दाबत दाबत याला भाजू शकतात. मी तुम्हाला तशी पण कसे भाजायचे ते पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल, मग तुम्हाला जर असे भाजता येणार नसतील तर. आता यांना छान असं मस्त सगळ्या साईडने मी भाजून घेतले. सगळे पापड आपल्याला असे भाजून घ्यायचे. मी 5 पापड इथं घेतलेत आणि मस्त असे बारीक याचा आता चुरमा आपल्याला करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हाताने आपल्याला असा छान असा बारीक चुरमा करून घ्यायचा आहे. मी मस्त हा चुरमा करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी मस्त असा हा चुरमा करून घेतलाय. आता याला मस्त तडका आपल्याला द्यायचा आहे. मी कढई ठेवली, कढईमध्ये 2 चमचे तेल आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये एक छोटी चमची राई टाकायची आहे आणि एक छोटी चमची जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं राईला छान असं तडकू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवली मी. नंतर मी इथं एक मोठा कांदा घेतला होता आणि बारीक असा चॉप करून घेतलेला आहे. कधी पण कांद्याची भाजी बनवताना हा कांदा बारीक चॉप केलेला वापरायचा, कारण पटकन हा लालसर होतो आणि जास्त हा मोठा दिसत पण नाही आणि खायला पण दाताखाली मोठा येत नाही. मग मस्त ट्रान्सफर झाला तोवर मी याला परतून घेतले. नंतर मी इथं तिखट 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि बारीक अशा कट करून घेतल्या. आता त्या पण 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. हा छान परतून झाला आहे कांदा पण आणि हिरवी मिरची पण. आता मसाले टाकायचे आहेत आपल्याला यामध्ये. मी इथं एक छोटी चमची हळद घेतली, 1 चमचा लाल तिखट, कश्मीरी लाल तिखट मी इथं वापरलेलं आहे आणि अर्धा चमचा घरातलं रेग्युलर जे लाल तिखट असतं ते घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा आपल्याला इथं मी कांदा लसूण मसाला नाहीतर गरम मसाला तुम्ही वापरू शकता आणि एक छोटी चमची धने जिरे पावडर आपल्याला टाकायची. हे बघा, अशा पद्धतीने आता हा सगळा मसाला मिक्स करायचा या कांद्यामध्ये. गॅसची फ्लेम लो केली आणि मस्त याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. 2 मिनिटांसाठी मस्त तेल सुटेल तोवर मी याला परतून घेते. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम लो ठेवा. पण मस्त असं परतल्यानंतर मी इथं मीठ टाकले. कांद्याला जेवढं लागेल तेवढंच मीठ टाकायचं. एक छोटी चमची एवढं मीठ मी टाकले, कारण पापडामध्ये ऑलरेडी मीठ असतं म्हणून कांद्या एवढंच मीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं. नंतर इथं मी 2 चमचे एवढं लिंबाचा रस घेतलेला आहे आणि तो इथं आपल्याला टाकायचा. एक मोठा लिंबू घेतला, त्यातला अर्धा पिळून घेतला, म्हणजे 2 चमचे एवढा लिंबाचा रस आलेला आहे हा. आता तो टाकल्यानंतर परत याला मस्त असं परतायचं. हे बघा, छान असं चटपटीत हा परतून घेतला मी कांदा. नंतर जे आपण कांदा चुरला होता तो इथं टाकून घ्यायचा आहे, सॉरी पापड चुरला होता तो इथं टाकून घ्यायचा आहे. तुम्ही या इथं तांदळाचा पापड किंवा नाचणीचा पापडसुद्धा वापरू शकतात, पण तो पापडला खूप असं बारीक करायचं, म्हणजे नाहीतर मग मिक्सरला लावून घ्यायचं पल्स मोडवर, मस्त असा जाडसर आणि बारीकसर हा पापड होईल. मग मी इथं उडदाचा पापड हा घेतला आहे, मस्त याला परतून घेतलं आहे. तुम्हाला डाळ भातासोबत खायला, चपातीसोबत खायला, काही हलकं फुलकं खायचं असेल तेव्हा मस्त ही पापडाची भाजी बनवून तयार झाली. तुम्ही पापडाची चटणीसुद्धा म्हणू शकता. हाय ना छान युनिक आणि टेस्टी व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.